नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव. सोयाबीन बाजारभावामध्ये महाराष्ट्रात गेल्या काही दिवसापासून वाढ झाली आहे. आजचा सर्वाधिक टॉप सोयाबीन मार्केट आहे ते आहे मेहकर या ठिकाणी 4801 रुपये. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसापासून सोयाबीन बाजारभाव 5000च्या घरात गेलेला आहे आणि यावर्षी सरकारने 2025-26साठी 5328 रुपये प्रति क्विंटल हमीभाव जाहीर केलेला आहे. आता महाराष्ट्रामध्ये बघा थोडकी सोयाबीन शिल्लक आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाचे ठिकाण लातूर असेल, वाशिम असेल, हिंगोली असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, या सर्व ठिकाणचे लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट काय आहे बघा. गेल्या काही दिवसापासून सोयाबीन 40 रुपयापर्यंत होती, परंतु आता सोयाबीनचा कल 50-55 रुपयापर्यंत गेलेला आहे. लातूर असेल, उदगीर असेल, वाशिम असेल, अमरावती असेल, हे महत्त्वाचे शहरं सोयाबीन उत्पादक शहरं म्हणून ओळखली जातात. चला तर सविस्तर चर्चा करूया या ठिकाणचा आजचा सोयाबीन बाजारभाव. पहिलं मार्केट जे आहे या ठिकाणी बाजारभावातील एकूण आवक जी बघितली, मेहकर 410 610 क्विंटल आवक आले, 4000 ते 4800 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मेहकर सोयाबीन मार्केटमध्ये. महाराष्ट्रातील सर्वाधिक टॉप मार्केट रेट आजचा 4800 रुपये आहे. अकोला 2181 क्विंटल आवक आले, 3900 ते 4400 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अकोला शहरामध्ये आहे. सरासरी दर अकोलामध्ये 39 ते 44 रुपये आपल्याला दिसत आहे. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला तर यामध्ये लातूर 5743 क्विंटल आवक आले आहे, 4100 ते 4400 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव लातूर शहरामध्ये आहे. सरासरी दर लातूरमध्ये 41 ते 44 असायला पाहिजे. वाशिम 3005 क्विंटल आवक आले, 4200 ते 4500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव वाशिम शहरामध्ये आहे. सरासरी दर वाशिममध्ये 42 ते 45 रुपये प्रति किलो आपल्याला दिसत आहे. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाचे ठिकाण मूर्तिजापूर 650 क्विंटल आवक आले, 3900 ते 4356 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मूर्तिजापूर शहरामध्ये. सरासरी दर 39 ते 43.5 रुपये आहे. महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या शहरांचा लेटेस्ट बाजारभाव जाणून घेऊया. यामध्ये देऊळगाव राजा 4000, नांदगाव 4200, अंबेजोगाई 4300, मंठा 4200, औरत शहाजहान 4300, मुरुम 4200, सिंदखेड राजा 4200, काटोल 4200, सिंधी 4200, अंबेजोगाई 4300 रुपये, मंठा 4200 प्रति क्विंटल, हिंगोली 4100, मूर्तिजापूर 4300, दिग्रस 4400, वरुडा 4300, नांदगाव 4200, वाशिम 4500, वाशिम अनसिंग 4300, नागपूर 4100, अंबड 4200, मेहकर 4805, लातूर 4400, त्याचबरोबर अकोला 4400, बार्शी 4200, चंद्रपूर 4200, सिल्लोड 3900, तुळजापूर 4300, अमरावती 4300, जळगाव 4300 रुपये प्रति क्विंटल. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे टॉप सोयाबीन मार्केट रेट. व्हिडिओ जर आपणास आवडला असल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ सर्वात आधी आपल्याला चॅनलच्या माध्यमातून पाहायला मिळतील. धन्यवाद मित्रांनो.